ऐका, ही आहे ना तुमच्यासारखी थोडी दिसते, त्यामुळे हिला शाळेत सगळे गौतमी गौतमी म्हणून चिडवतात. ही दुपारी म्हणजे 5 वाजल्यापासून तुमची इथं वाट पाहते.
अरे बापरे.
ती जबरदस्त फॅन आहे तुमची. नाव सांग तुझं नाव.
नटली वगैरे, तू डान्स नाही केला का मग?
ते आलेच नाही वर.
ते म्हटलंय का खाली थांबा, ते खालीच थांबले. नाव सांग ना तू.
माझं पण जन्मनाव वैष्णवीच आहे.
अच्छा, अरे वा, चांगलंय. सेम तुमच्यासारखे दिसते पूर्ण शाळेमध्ये, म्हणजे तिला गौतमी गौतमीच. आणि आम्ही ना वाट पाहून होतो का कधी तुम्ही येताय आणि तुमची आणि हिची भेट घालून देतो असे.
Thank you, thank you.
चला.
हां, फोटो घ्या. ओके.